फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत खानदेशी स्पेशल मसाला खिचडी. तर चला बघूयात आता साहित्य. तर चला गाईज, खानदेशी स्पेशल मसाला खिचडी कशी करायची याचं साहित्य बघून घेऊयात. इकडे आपण काळा मसाला घेतलेला आहे, जिरं, लाल मिरची, धनजिरची पूड, मीठ, तूप, बटाटा, टोमॅटो, चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, दालचिनी, मिरं, लवंग आणि इकडे तेजपान घेतलेलं आहे. तर चला गाईज, आता आपण बघूयात खानदेशची स्पेशल खिचडी नक्की काय आहे. कुकर घेतलेला आहे आणि आता आपण गॅस चालू करून घेऊयात. यात आपण तेल ॲड करूयात. आपलं तेल गरम होत आहे आणि आता आपण त्यात मिरं घालूयात. तेल गरम होत होत आलेलं आहे आणि आता आपण त्यात मोहरी ॲड करूयात.
मोहरी आता तडतड.
आता आपली मोहरी मस्त तडतडलेली आहे, तर आता आपण त्यात जिरं ॲड करूयात. अद्रक लसूणची पेस्ट टाकूयात. मस्त तुम्ही बघू शकतात, मस्त तडतडतात ते. दालचिनी टाकूयात आता, लवंग टाकूयात आणि मिरं टाकूयात आणि आता शेंगदाणे ॲड करून घेऊयात.
डोळ्यात जाईल.
आणि आता मस्त हलवून घेऊया. आपण तेजपान ॲड करूयात, चिरलेला कांदा ॲड करूया. मस्त सर्व हलवून घेऊयात. आता बघू शकता तुम्ही कसं मस्त दिसतंय, मस्त रंग आलेला आहे आता आपल्या कांद्याला. त्यात कढीपत्ता ॲड करूया. स्पेशल काळा मसाला 2 चमचे ॲड करूयात. 1 चमचा लाल मिरची ॲड करूयात. जिऱ्याची पूड ॲड करूयात 1 चमचा आणि मीठ ॲड करूयात. चवीनुसार तुम्ही मीठ, टेबलस्पून हळद ॲड करूयात आणि अर्धा टेबलस्पून हिंग ॲड करूयात. मस्त हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात मस्त आपली खानदेशची खिचडी आता थोड्याच वेळात रेडी होणार आहे. टोमॅटो ॲड करून घेऊयात आपण. पोटॅटोही ॲड करून घेऊयात. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
इकडे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यात 1 वाटी तांदूळ घेऊयात. पाणी टाकून वॉश करून घेऊयात. मस्त तांदूळला धुवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात मस्त उकळी आलेली आहे आणि आता आपण त्यात तांदूळ ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही. गाईज, तुम्हीही करून बघा सेम खिचडी आणि नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली आहे म्हणून. आणि थोड्याच वेळात आपली खिचडी आता रेडी होणार आहे. मस्त आता हलवून घ्यायचं आहे, आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 टेबलस्पून आता आपण त्यात मस्त तूप ॲड करूयात, त्याच्याने छान टेस्ट येते. गॅस कमी करून आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात. इकडे आपलं कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आता आपण गॅस फुल करूयात आणि आता 3 शिट्ट्या होऊ देऊयात आता. सो चला, आता आपली खिचडी रेडी झालेली आहे आणि तुम्ही आता बघू शकतात मस्त दिसते. सो आता आपण डेकोरेट करूयात त्याला प्लेटमध्ये सर्व करून. आता आपण प्लेटमध्ये काढलेले आहे आणि आता डेकोरेट करूया मस्त कोथिंबीर टाकून. सो गाईज, नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे खिचडी. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.